Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आजची जी रेसिपी आहे ती हेल्दी, टेस्टी, युनिक, झटपट होणारी आणि जे लोक डाएट फॉलो करत असतील त्यांच्यासाठी पण ही रेसिपी खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणून ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. त्याच्यासाठी मी एक मक्का घेतलेला आहे, त्याला बॉईल करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर चार बटाटे घेतलेले आहेत, त्यांना पण मी बॉईल करून घेतलेला आहे. मक्कासोबतच बटाटे मी बॉईल करायला टाकून दिलेले होते आणि मक्काचे जे दाणे आहेत ते मी चाकूने कट करून घेतलेले आहेत. नंतर मिक्सरमधून त्यांची पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मक्का आणि बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मग मी अद्रक, लसूण आणि थोडीशी हिरवी मिरचीची पेस्ट केलेली आहे. त्याच्यानंतर दोन कांदे घेतलेले आहेत, ते पण मी बारीक कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर काही घरगुती मसाले जसं की लाल तिखट, थोडंसं हळद आणि थोडासा मसाला याच्यात मी ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर मग मी एक चमच्यासारखं तांदळाचं पीठ मी टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही थोडासा मैदा टाकू शकता आणि मैदा पण नसेल तर तुम्ही थोडंसं कॉर्नफ्लॉवर याच्यात ॲड करू शकता. मी काही तीन ऑप्शन सांगितले आहेत, त्याच्यापैकी जे असेल त्याच्यात तुम्ही ॲड करा. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं तेल मी घेतलेलं आहे, कारण की ते हाताला चिटकायला नको. तर अशा पद्धतीने मी छोटे छोटे टिक्की बनवून घेणार आहे. आणि ह्या तुम्ही वरून चिंचाची चटणी, थोडीशी हिरवी चटणी, शेव वगैरे टाकून पण खाल्ली ना, थोडीशी दही टाकून तर खूप छान लागते. तर माझ्याकडे दही वगैरे काही नव्हतं म्हणून मी तसं बनवलं नाही. आम्ही फक्त अशीच टिक्की खाल्ली, खूप छान लागली आणि दक्षने पण खूप आवडून खाल्लेली आहे. ही रेसिपी तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. आता मी याला शालो फ्राय करणार आहे आणि थोडंसं मी झाकण पण झाकून देणार आहे, ज्याच्याने ते खालची जी साईड आहे ती मस्त क्रिस्पी होईल आणि वरून ते छान असे बाफले जातील. कारण की ब बटाटे आणि जे कॉर्न आहेत ते बाफलेले आहेत म्हणून त्याला जास्त शिजायला वेळ लागणार नाही, फक्त आपल्याला शॅलो फ्राय करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी टिक्कींना पलटवून घेतलेला आहे, कारण की खालची साईड छान अशी ब्राऊन झालेली होती, तुम्ही बघू शकता. आता नंतर मी अजून पाच ते सहा मिनिटासाठी मी झाकण झाकलेलं आहे, कारण की खालची साईड पण मस्त क्रिस्पी व्हायला पाहिजे म्हणून. तर इथं बघू शकता फायनली आलू टिक्की रेडी झालेली आहे आणि आता मी त्यांच्याकडून रिव्ह्यू घेणार आहे कशी झालेली आहे म्हणून. सांगा खाऊन.
मस्त आहे.
Thanks for watching. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you tomorrow.